नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel Akshay goat farming मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेरड गाभडायचं काय कारण कारण आहे, ते किती गाभडल्यामुळे आपल्याला किती तोटा, मोठा तोटा होतोय, तुम्हाला शेळी पालनमध्ये गाभडायचं का बरं प्रमाण आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, ही शेळी बघ बघू शकताय, तीन साडेतीन महिन्याची गाभ आहे शेळी. तर शेरड का बरं गाभडते ती मित्रांनो, मी बघतोय की शेळी पालनात इतकी शेरड प्रमाण आहे बाहेर गाभडते की त्यामुळे त्यांचं फार मोठ्या लेवलला नुकसान होते. तर काय करायचे, शेरड घाबरू नये म्हणून तुम्हाला कुठली काळजी घ्यायची. तर मित्रांनो, शेळी तुम्हाला वाटायला लागलं बाबा शेळीच्या अंगावरती पाणी आले, तुम्हाला लगेच गाभण शेळी ओळखून जाईल. शेळीच्या अंगावरती पहिल्यांदा पाणी येईल आणि शेळीला असा बाळा इथं शेळीला असा फुगा येईल मित्रांनो. तर हे बघू शकता बघा, याला कसा फुगा आलाय. असं फुगा दोन्हीकडल्या पण बाजूला येतील, ज्यांना अंगावर पाणी येईल आणि शेळीच्या दोन्ही बाजूला फुग येईल. त्यामुळे तुम्ही ओळखून जायचं की शेळी बाबा आपली गाभण आहे. आणि कासमध्ये मित्रांनो खाली देठामध्ये देठामध्ये तुम्हाला देठात जरा सुजन आलेलं दिसेल आणि कास कास जे ही तुम्हाला खालनं अं, तुम्हाला खाली सडामध्ये दूध काय दिसणार नाही, पण देठामध्ये तुम्हाला जरा सुजन आले अशी, आज सुजन आलेले अशी दिसेल. त्याच्यावरनं तुम्हाला ओळखून जायचंय की शेळी गाभण आहे बाबा. तर आपली आता शेळी गाभण आहे, तर मित्रांनो शेळी गाभडू म्हणून गाभडू नये म्हणून आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे. तर शेळी गाभडू नये म्हणून मित्रांनो तुम्हाला जर तुम्ही जर खुराक ठेवत असला तर ती खुराक मित्रांनो हलका ठेवायचा आहे. शेळीला येण्यानंतर तुम्ही पंधरा दिवसानं वीस दिवसानं खुराक जडगीर ठेवू शकताय. कारण काय होते मित्रांनो, तर ह्या शेळीला जर तुम्ही खुराक जड घातला, आधीच ह्या शेळीमध्ये लोड असतोय, कारण की एक किंवा दोन किंवा तीन तीन कोकरं ह्या शेळीच्या पोटामध्ये असू शकते ती. त्यामुळे जर आधीच लोड असतोय आणि हिला ही कोकरं मेंटेन करायची असते आणि वरनं आपली शरीर सगळं मेंटेन करायचं असते आणि वातावरण सगळं पण तिला हे करायचं असते. तर तुम्हाला कुठली काळजी घ्यायची, खुराक तुम्हाला जास्त प्रमाणात ठेवायचा नाही. जर तुम्ही खुराक जर ह्या शेळीला जास्त प्रमाणात जर मित्रांनो ठेवला तर परिणाम असं होणार आहे की पचनशक्तीवर लोड येणार आहे. जर पचनशक्तीवर लोड आल्यामुळे शेळीचं पोट हे फुगणार आहे मित्रांनो. शेळी पाक इथपर्यंत फुगेल. जर दोन्ही बाजूला शेळी फुगली तर मित्रांनो तिच्या तिच्या आत झारावरती किंवा तिच्या त्या आतल्या कोकरावरती परिणामी लोड येणार आहे, नक्कीच लोड येणार आहे. आणि फुगल्यामुळे हवा तयार झाल्यामुळे तिला कंप्रेस होऊन ती कोकरा शेळी तापावर जाऊन ती हीट जास्त होऊन शेळी नक्की गाभडणार आहे मित्रांनो. तर शेळी नव्वद टक्के गाभडायचं प्रमाण हे मित्रांनो, तर आपलं खुराक नियोजन नीट नसल्यामुळे खुराक जर आपण जास्त अति जर आपला खुराक जर होत असला तर शेळी नक्की मित्रांनो तुमची गाभडणार आहे. त्यामुळे तुम्हाला सावध राहायचं. दुसरं कारण मित्रांनो, जर तू त्या शेळीला टेम्परेचर आपलं बाहेर जर जास्त असलं, शेळीच्या अंगात असते एकशे एक ते एकशे तीन पर्यंत मित्रांनो टेम्परेचर, आणि तुमचं बाहेर जे टेम्परेचर आणि ह्याचं टेम्परेचर जास्त झालं तर शेळी तुमची नक्की गाभडणार आहे. दुसरं कारण हे तर झाले. तिसरं कारण तुमची जर मार्की शेरड असली मित्रांनो, जर तुमचं नियोजन हिला वेगळं जर बांधायचं नसलं तर शेळी ते मार्की शेळीने तुमच्या ह्या शेळीला कुठे पण मारू द्या, या पोटावरती ह्या पाट्यावरती मारलं तर आतलं कुकरू जर मेलं तर शेळी नक्की गाभडणार आहे. कारण की शेळी आत मेलेलं कुकरू अं नैसर्गिकरित्या तीच बाहेर पडते मित्रांनो. आणि ह्याचा परिणाम अशा ह्याचा परिणाम असा होतो की शेळीला पण त्रास होतो मित्रांनो. शेळी जवळजवळ तीन चार दिवस काय तुमची खाणार नाही आणि त्यामुळं आपला पण तोटा आहे आणि शेळीच्या जीवाचा पण हाल आहे. मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या महिन्यापासून ते चौथ्या महिन्यापर्यंत वट्ट काळजी घ्यायची आहे की तुम्हाला वातावरणाची किंवा खाण्यापिण्याची किंवा एखादी शेळी मारण्यापासून अशा प्रकारची जर काळजी घेतली तर तुम्ही मोठ्या तोट्यापासून वाचवणार वाचणार आहे. कारण की का जर तुमच्या ह्या शेळीला जर एखादी शेळी जर घाबरली तर असं होणार आहे परिणामी की शेळीचा पूर्णपणे निचरा होणार आहे. तुमची खटकाला सकट तीन चार हजारला शेळी जाणार नाही मित्रांनो.